ओके, म्हणजे फारच हिंमत वाटते रे. ओ नाटुली, काय बसलाय स्टाईल मध्ये वो माझा टायगर. ऐक लाडीगोडी मास्टर, कोण आहे माझा लाडीगोडी मास्टर? तू आहे ना? ए सोने ऐक ना, हल्ली आपल्याला गप्पा मारायला वेळच नाही भेटत ग. चिकुडी, हो चिकुड, चिकुडी मम्माची चोनुली, ओ मच्छी खावरी. हा तुला thank you पण बोलता येतं ना बोकू? काही लोक तर आहे ना, मम्मीने कितीही खाऊ पिऊ घातलं तरी thank you सुद्धा बोलत नाही. पण माझा बोकूच एक इमानदार आहे. जर मम्माने काही छान यम्मी खाऊ घातलं तर thank you बोलायला येतो बरं का. कसं thank you बोलतो बेटा तू? कशा बोलतो? अच्छा, मम्माला गोल गोल पेढ्या मारतो आणि मग त्या चेपटीवरती करतो. चिकुडी माझी ती. आणि खेटणार, खेटून जाणार, दोनदा तरी खेटणार, तो thank you बोलणार.
हरून गेलास ना परत? हा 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 हा.
सोनुली ती कसं गोडबाड आहे सोन टुकलं माझं ते.
हरून गेलास ना परत? हरून टाक, हरून गेलास ना परत ते.
बाबू ऐक ना, इथे कुणाचं काय ते कुणाचं काय.
गिव्हअप करून टाकलास ना? माया सगळं.
माझं बोगुड येतो, माझे सोन येतो. माझं आनंदाचं झाड आहे हे. मला आनंद कोण देतो? माझा बोकुल आहे, माझ्या सोनूला येते. अकडू मकडू पकडू, अकडू मकडू पकडू. हा, ज्याच्याशी मम्माला लहान मुलासारख्या गप्पा मारता येतात. है ना लाडू? मी पण लहान होऊन जाते तुझ्यासारखी, छोटूशी, तुझ्यापेक्षा लहान. मला हे कुणामुळे मिळतं सुख माहिती आहे? ह्या माझ्या चिकुल्यामुळे. हे चिकुले बुकुले, त्याच्या नकुलं किती गोड येते. हा लाडू, काय भारी भरतो, किती भारी भरशील रे भो. हा नुसता रुबाब काढायला पाहिजे. काय रुबाबात बसतो. हा हा लाडू, तू जागेस ना? आहे ना जागे? डोळे मिचकव, कसे डोळे मिचकवतो तू? एक डोळा उघड, एक डोळा. ओ मिचक्या, ओ मुचुकली मुचुकली. कुठून आवाज आला? हा दादा काय करतो बेटा? गेम खेळायला पाहिजे. माझ्या लाडू बरोबर खेळायला नको त्यांना, नुसतं धरून बसायचं मग त्याला. हा ना लाडू? तर खोटा खोटा माझ्या बाबूला नुसतं त्रास देऊन देऊन आनंद घेतात ते. सोनुले माझी ती. माझ्या बोकीचं नाव ठेवणार आहे मी आता आनंदाचं झाड. नाही, आनंदाचं झाड नाही म्हणणार मी त्याला.
तो खुशी देतो, तो खुशी हॅपी देतो, तो हॅपी करतो तो समोरच्याला. म्हणजे सोनची ती माझ्या नाडूला येते, नाडूला माझी गुबलं येते ची सोनी दे. च माडू तुला लाडू कसं माडू तुला? हं? तुला मम्माच्या हाताची उशी आवडते ना? तुला आवडते का नाही? हं? कसं आवडतं तुला? असं आवडतं ना? कसं आवडतं तुला सोनू? ओ सोनू, हो माझी सोनीची सो सोनूला बाळ येते. हं? माझी सोनीची, माझी सोनीची, माझी सोनीची.
बंद करणार आहे पण.
हम्म. तुला काय त्रास होता रे?